शेतकरी मित्रांनो, आपण आज नीमकरंज आणि भीमसेनी कापूरचं द्रावण बनवणार आहेत व्हायरससाठी जी लागते ते पपईसाठी. हे बघा, हे स्टीलचं बघून आपण घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये साधारणपणे दोनशे पन्नास मिली भीमश नीमकरंज तेल घेतोय आपण. हे दोनशे पन्नास मिली आपण नीमकरंज तेल घेतले. बघा, नीमकरंज तेल हे रामा ॲग्रोटेक कंपनीचं घ्यायचं, बायोस्पर्श ब्रँड येते बघा. नीमकरंज एकदम चांगलं ब्रँडेड औषध आहे, रामा ॲग्रोटेक कंपनीचं प्रोडक्शन आहे, हे बघून घ्या तुम्ही. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये भीमसेनी कापूर शंभर ग्रॅम घेणार आहे. भीमसेनी कापूर आहे बघा, एक काटा आपण चालू केलेला आहे. हे जे प्रमाण आपण घेतोय एक बॅरलसाठी प्रमाण घ्यायला आलो शेतकरी मित्रांनो, हे अडीचशे एम एल नीमकरंज आणि शंभर ग्रॅम भीमसेनी कापूर. शेतकरी मित्रांनो, आपण हे तर द्रावण गॅसवर ठेवले बघा गरम करण्यासाठी, एकदम थोडंसं कोमट करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण हळूहळू थोडं थोडंसं भीमसेन कापूर हे टाकून डिझॉल्व करून घ्यायला लागलो. थोडंसं गरम केलं की लगेच हे यामध्ये विरघळून जाते. एक लाकडी काटून घ्यायचं आणि लाकडी काटकानं त्याला थोडंसं हलवायचं, ह्याच्यामध्ये पूर्ण विरघळून जाते बघा ह्यामध्ये.
शेतकरी मित्र, हे प्रमाण एकदम चुकीचे टाकतात. एकतर भीमसेन कापूर गरम पाण्यात वगैरे किंवा पाण्यात मिसळते, असं नाही करायचं. हे आम्ही जे सांगतो त्या पद्धतीने तुम्ही भीमसेन कापूर मिसळून घ्या. कोमट करायला ठेवायचं नीमकरंज आणि त्यामध्ये कोमट झाल्यानंतर हे भीमसेन कापूर टाकून असं हलवायचा. हे हळूहळू हलवल्यानंतर हे पूर्ण विरघळून जातं. एकदा विरघळलं की हे द्रावण गॅसवरून काढून खाली ठेवायचं, थोडंसं गार होईपर्यंत ठेवायचं आणि ते एका बॅरलमध्ये टाकून त्यामध्ये दोनशे लिटर ते पाणी टाकून साधारणपणे एक एकराला हे स्प्रे पुरवायचा. स्प्रे जरा चांगला मारायचा. याचा व्हायरससाठी एकदम फर्स्ट क्लास रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. हे पूर्ण द्रावणात विरघळले आहे शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये काही भीमसेन कापूर राहिलेलं नाही. आता आपण हे गॅस बंद करून घेतोय आणि हे द्रावण आपण मोकळ्या जागेमध्ये.
म्हणून म्हणला की मामा किती तुम्ही काळजी करता, कुठं जात नाही मामी, वरच्या वरच्या वस्तीवर गेले नाही ग, करावं लागते, माझ्याशिवाय तर तुला कोण आहे.
हा बघा शेतकरी मित्रांनो, आता हे आपण भीमसेन कापूर आणि हे जे द्रावण आहे हे बॅरलमध्ये टाकायला चालू केले बघा. हे अशा प्रकारचं हे गार झालेलं द्रावण आपण बॅरलमध्ये टाकलं आहे. झालं बघा. आता हा बॅरल पूर्ण आपण एकरा एकरासाठी वापरणार आहे, एक एकरासाठी.
अशा प्रकारे ह्याचे बाग पूर्ण चांगल्या प्रकारे खा फवारून घ्यायची. हे बघा, बघा सगळी बाग पूर्ण चांगलं झाड पूर्ण फवारून घेतलेलं आहे. आता याच्यावरती व्हायरस सिम्पटम काही येणार नाही, आले तरी असेल तरी तो पूर्णपणे कव्हर होऊन जातो. एक चांगला औषध आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरूर वापरा. फक्त हे वापरत असताना प्रमाण चुकू नका.